SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
जालन्यामध्ये शेतकऱ्याचे अपहरण करून 25 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या 5 जणांना मौजपुरी पोलिसांनी अटक केली आहे. जालना तालुक्यातील धानोरा येथील शेतकरी निवृत्ती तांगडे घराच्या बाहेर झोपले असता 22 मार्च रोजी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास 5 ते 7 जणांनी वाहनांमध्ये टाकून त्यांचे अपहरण करून नंतर सोडून दिलं होतं. गणेश श्रीखंडे, रामप्रसाद उर्फ बाळू शिंदे, विशाल डोंगरे, आकाश रंधे, आकाश घुले अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. तर अनिकेत गोरख उकांडे आणि श्याम चव्हाण या 2 आरोपींच्या शोधात पोलीस आहेत. अटक केलेल्या आरोपींकडून चारचाकी वाहन, मोबाईल फोन आदी 9,80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अटकेतील आरोपींना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या संदर्भातील तक्रार निवृत्ती तांगडे यांनी मौजपुरी पोलिसात दिली होती. तोंड दाबून आपणास जालना शहराच्या दिशेने घेऊन जाऊन खिशातील 15,000 रुपये काढून घेतले आणि जीवे न मारता सोडून देण्यासाठी 25 लाख रुपयांची खंडणी मागितली. घाबरल्यामुळे 25 लाख रुपये देण्याचे मान्य केल्यानंतर जालना तालुक्यातील घोडेगाव फाटा येथे रात्री आणून सोडले असे फिर्यादीत म्हटले आहे. 22 मार्च रोजी दुपारी 4 वाजता फोनवर संपर्क करून 25 लाख रुपये दिले नाही तर कुटुंबालाही संपवून टाकू अशी धमकी आपणास देण्यात आल्याचे तांगडे यांनी तक्रारीत नमूद केले आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.